नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आता आखाड संपत आला, पण म्हटलं आखाडाचा एक बी आपण पदार्थ केला नाही. मग आमच्या खानदेशमधली प्रसिद्ध एक अशी रेसिपी आहे. काय म्हणतात त्या रेसिपीचं नाव बी कोणाकोणाले असं वेगळंच वाटेन, gulgule. तर gulgule कसे करता, आपण करणार आहे आज gulgule. लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यालेच आवडता. पाहू आपण gulgule कसे करता. gulgule. गुलगुल्यासाठी आपल्याला लागणार आहे हे एक लहानी वाटी भर गूळ घेतलाय मी ना. अरे थोडीशी काही मी खाली आहे वाटी, बाकी भरूनच घेतली आहे. असा हा गूळ आता मी ना ह्या बगुण्यात टाकी दिलाय. याच्यामध्ये आहे ना हा गूळ, याच्यात बुडीन इथलं पाणी टाकलंय. आता हे इथलं पाणी टाकीस नाही ना, आपल्याला नुसतं हे गॅसवर गरम करणं आहे, गॅसवर ठेसन, उकळ्या बिकळ्याचं नाही बरं. गरम करू आता गॅसवर ठेवून आपण हे. नुसतं गरम करी घ्यायचं. हे नुसतं असं पाणी नुसतं गरम करायचं, उकळायचं नाही ना. हे गरम होत असताना आहे ना, याच्यात चमचा 2 चमचा तूप टाकी द्यायचं. तेल बी टाकलं तर चालतं म्हणा तसं, पण मी ना आता तूप टाकलंय आधी. आणि थोडस अरे एक चिमटीभर मीठ टाकी द्यायचं याच्यात. आता हे बा गूळ आपला विरघळत आलाय, लयच गूळ विरघळलाय. बंद करी द्यायचा गॅस, जास्त गरम नाही होऊ द्यायचा याले. आता आपण असंच हे खाले चमच्यानं हलवायचं आणि हे गूळ विरघळी घेऊ पुरा. हे बा आता हे हा गूळ या पाण्यामध्ये पुरा विरघळलाय है ना. आता हे मी ना ह्या गमलीत थोडस खोबरं किसलंय, 2, 3, 4 पोहे खायचे चमचे. आता काय करायचं, याच्यामध्ये मी परत 2-1 चमचे तिया घेते. तिया बी टाकायच्या 2-1 चमचे, मस्त लागतात तिया बी गुलगुल्यामध्ये. या तिया टाकल्या का रे की हे जे पाणी आहे ना आता गुळाचं, हे चायनीनं गाई टाकायचं. गाई टाकलं म्हणजे काय होतं की तिच्यात गुळातला काळी कचरा राहतो ना, तो गुळातला काळी कचरा निघी जातो जर आपण गाई टाकलं तर. आता हिच्यात आपण थोडस जायफळ खिशी टाकू. जायफळाचा स्वाद मस्त लागतो गोड पदार्थ आहे मध्ये. थोडसच खिशाचं, जास्त नाही. तुम्हाला पटत असलं तर वेलची बी कुटून टाकू शकता तुम्ही.
आता आपण ना हिच्यामध्ये थोडंसं जायफळ खिशी टाकलंय. आता हिच्यात आहे ना बिलकुल बिलकुल दोन बोटाईत माई नाही अशी चिमटी एवढूसा सोडा टाकायचा, बिलकुल खायचा सोडा. हा सोडा आता आपण हिच्यात सगळं टाकी दिलंय जे पाहिजे ते, मीठ, सोडा, तिया, खोबरं, तूप. आता आहे ना या पाण्यात जेवढी कणिक माईन तेवढी कणिक टाकीसन चांगलं भिजवायचं. हे गुलगुल्याचं आहे ना, gulgule करायच्या 3-4 तास पहिले जर भिजवलं ना तर gulgule मस्त गैरे मस्त येतात. करायच्या 3-4 तास पहिले भिजवई ठेवायचं गुलगुल्याचं. आणि अजून एक गोष्ट हिच्यात अशी आहे की कोणी कोणी काय करतं, गुलगुल्याले जर अशी आपली कणिक जितली बारीक असते ना त्याच्यापेक्षा किंचित नाहीच्या बरोबर काही माही 19-20 चरीमरी दही आणता, पण ते ज्याची त्याची आवड असते. तुम्हाला आवडत असलं तर दह्याचं, नाही तर मग बारीकच कणिकचे बी gulgule चांगले येतात. ते खिशी घिसन पुऱ्या तर गैऱ्याच मस्त येतात, अजून इथल्या काय नरम लागता, पण ना ते जरासं गुलगुल्यापेक्षा तेलकट राहतं, म्हणून मग मी जरा त्या खिशी घिसन पुऱ्या कमीच करते. तुम्हाला जर खिशी घिसन पुऱ्याची बी रेसिपी पाहिजे असली ना तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, आपण खिशी घिसन पुऱ्याची बी रेसिपी चा एक व्हिडिओ बनवू. म्हणजे गुलगुलेच असतात ते, गोड पुऱ्या असतात त्या, गुलगुल्याच्या ऐवजी त्या खिशीच्या पुऱ्या बनवतात, घाऱ्या म्हणतात त्याला कोणी कोणी. हे जरासं ढिल्लच भिजवायचं असतं गुलगुल्याचं, जशी लागली तुम्हाला तशी कणिक टाकत जायचं हिच्यात. एकदम आपण पोळ्याच्या कणिक सारखं भिजवतो ना तसं पक्कनी भिजवायचं हे, <clears throat> त्याच्यापेक्षा जरासं ढिल्ल भिजवायचं. हे बा, हे असं आपलं भिजवून आता गुलगुल्याचं झालंय. जर असं बोटाला चिटकत असं ते ढिल्ल असल्यामुळं पाय चिटकतं ते. याच्यात तूप आहे ना म्हणून पहा काही असं जास्त चिटकेल नाही गमल्याले, त्याच्यामध्ये तूप आहे म्हणून ते भिजवा तर चांगलं, काही जळ नाही जात, असं चिटकत नाही काही, नाही काही थोडंफार चिटकतं ना ते सराटा सुराटानं काढीसन. आता तेलाचा नाही तर तुपाचा हात लायसन ते द्यायचा या गोळ्याले. बा असा मस्त गोळा बनलाय हा. <clears throat> असं एवढं एवढं ढिल्ल भिजवायचं याले. पहा मस्त झालाय आपला चिकना चिकना गोळ्या भिजवायसन, हे लगेच निघालं गमलीचं बी. असं आता थोडासा तेलाचा हात लायसन याला याले मी झाकून ठेवते आता. बे बा एवढा ढिल्ला भिजवायचा, झाकून ठेवू आता आपण याले. आता वाजले दुपार संध्याकाळचे 3:30-4 झाले आता. 7-1 वाजता काढा तिने तडलक मुरी जाईन मस्त.
हे कसं हे झालंय ना, पसरलाय हा उंडा कणिकचा. आपण 3:30-4ले भिजवेल होता, आता 7:30 झाले आहे. मस्त मुरला एकदम. आता काय करायचं, हे मी ना ह्या वाटग्यात असं पाणी घेतलंय थोडंसं हातोन्याले, हिच्यात असा पाण्याचा हात घेत जायचा आणि याले थोडंसं असं कुस्करी घ्यायचं, थोडंसं, जास्त नाही, असं सारखं करी घ्यायचं सगळं. आणि याचे उंड असा उंडा घ्यायचा. तुम्हाला कितला छोटा मोठा थापायचा आहे ते. हा उंडा घेतला असा की असा पोळपाट घेतला, या पोळपाटावर हे दुधाची पिशवी ठेवली आहे मी ना. असं थोडंसं हिच्यावर पाणी लावायचं दुधाच्या पिशवीवर आणि याचा गोया करीसन, या असा गोया करीसन याच्यावर असा पाण्याचा हात घेत जायचा, अशा या वाटग्यात बुडवत जायचा हात असा आणि असा थापत जायचा या गुलगुल्याले. कोणी कोणी हातावर बी थापतं, तुम्हाला पटलं तसं पिशवीवर थापा, नाही तर हातावरच थापा, चालतं. हा गुलगुला नकाशा बी झाला तर चालतो, काही गोल झाला पाहिजे असं काही नाही. असं थापीसन मग आता आपण याले तेलात टाकू. इकडे आपलं तेल तपलंय, याले काही जास्त कडकडीत तेल नाही लागत बरं, असं मध्यम तपेल तेल लागतं. याले आता आपण तेलात टाकू. थोडंसं असं राहू द्यायचं हे काय का 4, 5, 7 सेकंद आणि मग नंतर असं हलवायचं थोडंसं याच्यावर असं तेल. आपला असा मस्त फुगतो हा गुलगुला बी, बॉलवानी फुगतो. जर जास्त तपेल तेलात टाकला ना मग तो असा कोळगा कोळगा होतो. त्याच्यासाठी याला जास्त तेल तपेल तेलात नाही टाकायचं. खोबऱ्याचा खीस असा मस्त लागतो ना, दाताखाली येतो तेव्हा खाता खाता. हे पा, दिसतंय का तुम्हाला? फुगायला सुरुवात झाली आहे गुलगुला. हे पा, है ना, असं तेल याच्यानं याच्यावर हे करत जायचं. हे पा कसा फुगतोय मस्त, है ना. आता उलटायचा, हा फुगला ना, आता उलटे देऊ आपण याले. आता थोडासा गॅस मोठा बी केला चालतो, पण एकदम तेल तपेल नाही राहू द्यायचं बरं, नाही तर गुलगुले जळता, बैल चांगले नाही लागतं मग ते. एका बाजूनं 2-1 मिनिट, एका बाजूनं 2-1 मिनिट, असा 3-4 मिनिटात तयार जातो हा गुलगुला.
असा खुसखुशीत होतो तो सोऱ्यानं, मस्त सोरा टाकेला आहे आपण तिच्यात थोडसा आपण बिलकुल दोन बोटाच्या चिमटीत माईन एवढाच टाकायचा सोरा, जास्त नाही, नाही तर मग तेल बी पेतो तो सोरा आणि खायला बी चांगला नाही लागत तो गुलगुला जास्त कधी टाकला सोरा तर. खिशीचे घाऱ्या तर अशा नरम होता, अशा गैऱ्या इतल्या नरम होता की बस, ज्याला दात नाही त्याच्याकन बी खावातीन, इतल्या नरम होता खिशीच्या घाऱ्या. गुलगुलेले म्हणजे दुसरा पदार्थ म्हणजे नाही gulgule केले तर मग खिशीच्या घाऱ्या, गुलगुले ठिकाणीच खिशीच्या घाऱ्या बी आहे. कोणी कोणी करतं, कोणा कोणाला आवडता. एवढंच आहे की त्या जरा जास्त तेलकट असतात जरा गुलगुल्यापेक्षा. हे बा, मस्त बदामी रंगावर तळून झालाय आपला गुलगुला आता. एकदम तपेल तेलात टाकला ना तर तो वरतून तयार तो आणि मध्ये कच्चाच राहतो, तसं नाही व्हायला पाहिजे. दिसतोय का तुम्हाला रंग गुलगुल्याचा? पहा, तिया बी कशा उमटी दिसताय त्याच्यावर, तिया बी कशा उमटी दिसताय मस्त. खोबऱ्याचा खीस बी दिसतो कुडी कुडी. झालाय आपला हाता हा गुलगुला तयार आहे. काढी घेऊ आता आपण याले. याले काढी घेऊ आता. मस्त रंग झाला आलाय त्याले. याच्यात काही एवढं तेल नाही राहत, म्हणून मग काही मी ना झारा गिरा काही घेतला नाही. हे बा, कशा मस्त तिया उमटता याच्यावर. आता अजून एक गुलगुला तळीसन दाखव. एक उंडा तळू आपण. असा उंडा करीसन असा, असा हातावर बी थापतं कोणी असा, पण मग हातावर थाप्यापेक्षा मी याच्यावरच थापते असा. गॅस लहाना करी दिलाय मी ना, तेल जास्त तपेल नाही चालत गुलगुल्याले. आता आपण याले टाकू तेलात. हे बा, आपला हा बी गुलगुला मस्त फुगत चाललाय आता. आता जरा गॅस मोठा करी दिलाय मी ना, 1-2 मिनिट. है ना, कसा मस्त फुगतोय. आता आपण याले उलटे घेऊ. पहा, खालून असा रंगावर येत चाललाय तो.
झालाय आपला हा गुलगुला, आता काढी घेऊया लय. जास्त लालकट बी होत झाला ना, चांगला नाही लागत मग चव. आता असेच सगळे गुलगुले तई घ्यायचे. सगळे गुलगुले बाकीचे असेच तई घेऊ आपण आता. तर हे बाय, हे झाले आपले गुलगुले तयार आता. कितले टम फुगेलाय मस्त, हे पा कसे फुगेलाय. हे ना असे नरम नाही लागता, हे असे खुसखुशीत आणि जरा असे क्रिस्पी क्रिस्पी म्हणता ना, तसे लागता. कितले मस्त झाले आपले गुलगुले, असे क्रिस्पी क्रिस्पी म्हणता ना तसे, पण खुसखुशीत लागता. नरम नाही होता हे गुलगुले, खुसखुशीत आणि क्रिस्पी होता. असे वेगळेच लागता मस्त खायले. करी पाहिजा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचे गुलगुले कसे झाले ते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना, तर माझ्या साधीसुधीलेवा या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा आणि कमेंटमध्ये सांग जा तुमचे गुलगुले कसे काय झाले. तर गैरा वेळ काढीसन माझे व्हिडिओ पाहत राहता तुम्ही, त्याच्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद.